Hello, good morning. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेसात वाजलेले आहेत आणि मी इकडं करत आहे धपाट्याची तयारी. तर इकडं तीन प्रकारचे पिठं मी घेतलेले आहेत, म्हणजे ज्वारी, गहू आणि बेसन हे तीन पिठं घ्यायचे आहेत आणि यामध्ये तांदळाचं पीठ पण टाकू शकतात, ते पण मिक्स आहे. म्हणजे चकलीसाठी मी दळून आणलेलं होतं तेच पीठ मी घेतलेलं आहे. तर पिठं सगळे चाळून घेतलेले आहेत आणि इकडं खूप सारा कांदा घेतलेला आहे, म्हणजे कांदा आणि दुधी टाकून मी धपाटी बनवणार आहे. तर अगोदर मी इकडे सगळी तयारी करून घेत आहे, मग त्यानंतर पीठ मळणं, म्हणजे पीठ मळणं हे खूप म्हणजे खूप मोठं काम वाटतं मला, कारण यामध्ये खूप सारं पडतं. तर इकडे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या भाजून मी पेस्ट करून घेतलेली आहे, याने धपाटीला फ्लेवर छान येतो. तर इकडे अगोदर मी कोथिंबीर टाकलेली आहे मुठभर बारीक चिरून आणि कढीपत्ता पण एकदम बारीक चिरून टाकलेला आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो. दुधी घेतलेली आहे, यामधली फक्त आधी म्हणजे अर्धी दुधी मी धपाटीमध्ये टाकणार आहे. तर अगोदर मी साल काढून घेतलेली आहे आणि खिसणी वगैरे सगळं घेतलेलं आहे मी. मग नंतर विचार आला की आता कमी वेळात मला सगळं करायचं आहे, कारण मी अर्धावट पसारा काढलेला आहे हॉलमधला, तुम्ही बघितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. सगळं काढून मी टी टेबलवरती ठेवलेलं आहे. काही मूर्त्या वगैरे ग्लासचे जे आहे ते मी तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवलेले आहे, ते पण मला काढायचं आहे. म्हणून मी थोडंसं लवकर किचनमधनं फ्री होणार आहे, म्हणून कमी वेळामध्ये काय काय होतं तेच मी विचार करत होते. तिकडे सगळे कांदे आणि दुधी मी सगळं चॉपरलाच बारीक चिरून घेतलेलं आहे, एकदम छान होतं, एकदम खिसल्यासारखं. आणि इकडं सगळे मसाले मी पिठामध्ये टाकले, जसं कांदा, दुधी, परत लाल मिरची पावडर, हिरवी मिरची पाव हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, जिरं ओवा हातानं घासून टाकलेलं आहे, एक वाटी पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि एक कप मी तेल टाकलेलं आहे. यानं ना धपाटी छान सॉफ्ट होतात, धपाटी गार झाल्यानंतरही खूप छान टेस्टी लागतात. तर इकडे मी पीठ मळून ठेवलेलं आहे धपाटीसाठी आणि आता मी करत आहे इकडे चटणीची तयारी. तर त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, डाळ व हिरवी मिरची हे सगळं टाकून मी हे चटणी बनवणार आहे. खोबरं पण टाकू शकता, म्हणजे ताजं नारळ असलं तर त्याची तर चटणी खूप छान बनते, म्हणजे ती चटणी ना सगळ्यासोबत चालते. जेव्हा इडली डोसे बनतात त्यावेळी ती चटणी मी बनवत असते. आणि इकडं सपक वरण पण मी बनवणार आहे. तर इकडं चटणीसाठी शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत, म्हणजे भाजून घेतलं तरी पण चालतं, पण मी तळून घेतलेले आहे, यानं टे चटणीला टेस्ट छान येईल. आणि डाळं पण तळून घेतलेला आहे. आता इकडे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण आपल्याला तळूनच घ्यायचे. आणि आवडीप्रमाणे आपण यामध्ये पुदिना पण टाकू शकता, त्याने एक वेगळाच फ्लेवर येतो चटणीला. पण मी तर फक्त कोथिंबीर घेतलेली आहे, कारण पु पुदिना मी खूप सारा लावलेला होता पण सगळा गेलेला आहे, जास्त पाणी झाल्यामुळे झाला असेल, कारण एकतर पाऊस इतका आहे की सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे, त्यामुळे सगळा पुदिना खराब होऊन गेलेला आहे.
तर असं इकडं आता मी संग संग वरणाची पण तयारी करत आहे, म्हणजे सपक वरण बनत आहे. तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. एका वेगळ्या भांड्यात मी काढली हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि रवीनं मी छान घाटून ठेवलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकले, म्हणजे गार पाणी कुठेही घ्यायचं नाही कुठल्याही रेसिपीमध्ये, थोडंसं पाणी कोमट करूनच घ्यायचं, म्हणजे यानं <laughs> रेसिपीचा टेस्ट वाढतो. तर इकडं पाणी मी आणखीन थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे, कारण वरण जे आहे ना खूप मला घट वाटत आहे. आणि इकडं कढीपत्ता वगैरे सगळं मी काढून घेतलेलं आहे. एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे चटणीसाठी आणि वरण पण बनणार आहे, त्या हिशोबाने इकडे मी सगळी तयारी करून घेत आहे. आणि लसूण लसूण सोलणं मला खूप अवघड वाटतं मॉर्निंगला, एकतर वेळ कमी असतो आणि त्यामध्ये लसूण सोलायला वेळ भरपूर लागतो. जेव्हाही वेळ भेटतो त्यावेळेमध्ये मी लसूण वगैरे सोलण्याचं काम करून ठेवत असते. पण आता असा गोंधळ चालू आहे ना, एकतर घरची साफसफाई मी काढलेली आहे, झालेलं आहे सगळं, फक्त राहिलेले हॉल. तर हॉलमधलंही मी अर्धवट काढलेले आहे आणि आज मला जे बाकीचं आहे पूर्ण काढायचं आहे. आणि आज मला दळण पण करायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राची कामं खूप सारी आहेत त्यामध्ये, ते पण वेळेत करणं गरजेचं आहे. तर ज्वारीचं दळण करायचं आहे, परत जे पिठाचा डबा रिकामा झाला आहे ते मला क्लीन करून ठेवायचं आहे. तर ही दिवसभरात ही कामं होणार आहेत. अगोदर मी स्वयंपाक करून घेते, किचनपासनं फ्री होते आणि जे आपले रेग्युलर कामं आहेत ते मी अगोदर आवरून घेते, मग त्यानंतर जी पुढची कामं आहेत ना ते मी करायला सुरुवात करणार आहे. तर इकडे चटणीसाठी मी सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ आणि चार पाच पाकळ्या लसूण, एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडीशी साखर पण टाकलेली आहे, म्हणजे चटणीला टेस्ट छान येतो. आणि थोडं थोडंसं पाणी टाकून ही चटणी वाटून घ्यायची आहे मिक्सरला. पण अगोदर मी इकडं वरणाला तडका देते. त्यासाठी पॅनमध्ये मी घेतलेला आहे दोन चमचे तेल आणि अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकूया. हे छान तडतडलं की मग कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडीशी लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि हे जे वरण आहे यामध्ये ओतायचं आहे. एकदम छान हे सपक वरण बनून तयार होतं आणि धपाटे आणि हे सपक वरण मस्त कॉम्बिनेशन आहे, ज्यांना आवडत नाही ते पण खूप आवडीने खातील. तर इकडं वरणाला मी तडका दिलेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि एक उकळी येऊ देऊया. तर वरण बनून तयार झालेलं आहे. आता चटणी मी बनवून घेते, म्हणजे अधूनमधून लाईट जाते, जेव्हा लाईट जाते त्यावेळेस मी दुसरी कामं आवरते, कारण लाईटच्या हिशोबानं चालावं लागतं. तर इकडे मिक्सर काढून घेतलेला आहे आणि चटणी अगोदर मी तसंच फिरवून घेतले, नंतर मी थोडंसं पाणी टाकून वाटलेलं आहे. बघू शकता एकदम छान अशी बारीक वाटून घ्यायची, म्हणजे चटणी छान आळून येते. तर झालेले जे हे पसारा काढले ते मी संग संग ठेवून दिलेले, कारण किचनमध्ये खूप सारा पसारा होतो यानं. आणि इकडं चटणीमध्ये जितकं पाहिजे तितकं पाणी टाकून आपण पातळ करू शकता किंवा थिक आवडत असले तर थिक ठेवू शकता. मी इकडं थोडंसं पाणी टाकून पातळ केलेली आहे. आता देऊया चटणीला तडका, म्हणजे चटणीचं काम होईल. वरण आणि चटणी बनलेली आहे. त्यानंतर आता संग संग मला भाजी बनवायची आहे, भाकरी बनवायची आहे. तर आता तुम्ही म्हणसाल ताई धपाटी तर बनली, भाजी आणखीन भाजी भाकरी कोण खाणार आहे? तर बाबा हे काहीच खाणार नाही. मी प्रत्येक वेळी म्हणत असते तुम्हाला, मी काहीतरी वेगळं बनवलं ना बाबा ते काहीच खात नाही. त्यांच्यासाठी जे रोज दररोजचं आहे तेच बनवावं लागतं, जसं भाकर भाजी. आणि बाबांची आंघोळ होत आहे. इतकी धावपळ झाली ना आज मला खरंच, म्हणजे एकाच वेळेला सगळ्यांचं करायचं होतं, म्हणजे सगळ्यांना एकसारखं जमत नाही. आता आमच्यासाठी हे सगळं बनलं तर बाबांसाठी वेगळं मला बनवावं लागतं. तर अगोदर मी सगळं ठेवून देते आणि अगोदर मी बाबांचं आवरते, कारण बाबा चहा पण घेत नाहीत. आंघोळ झाल्यानंतर डायरेक्ट जेवण होतं त्यांचं. तर आज थोडंसं लवकरच आंघोळ केली, म्हणजे साडेसात आठ वाजता त्यांची आंघोळ झालेली आहे. तर म्हटलं आता सपक वरण आणि चटणी बनलेली आहे.
जे का ज्या कामाला जास्त वेळ लागतो ती झाली. तर फक्त धपाटी मला बनवायची, पण त्या अगोदर मी भाजी बनवत ठेवते तिकडच्या बर्नरवर आणि इकडे मी भाकरी बनवून घेते आणि त्यानंतर जे आहे ना आता धपाटी वगैरे बनवणार आहे. दिनेश पण आणखीन आलेला नाही आहे, म्हणजे दिनेश येईपर्यंत पूर्ण स्वयंपाक बनवून तयार होईल. तर इकडं विचार केला की आता वेगळी काय भाजी बनवायची, तर दुधी मी अर्धी ठेवलेली होती आणि अर्धी धपाटीमध्ये केलेली आहे. तर याच अर्ध्या दुधीची मी आता भाजी बनवत आहे. तर साल काढून घेतलेली आहे पूर्णपणे आणि छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. टोमॅटो घेतले, दोन कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी डाळ टाकून मी ही भाजी बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनते. म्हणजे अशी दुधीची भाजी कुणाला आवडते कुणाला आवडत नाही. आमच्या इथे ना दुधीची भाजी तितकी आवडत नाही कुणाला, तितकं पसंती देत नाही त्याला. तर मी काय करते, जेव्हा ही बनवते म्हणजे काही ऑप्शन नसलं त्या दिवशीच बनत असते ही भाजी, म्हणून मी थोडीशी डाळ टाकून ही भाजी बनवणार आहे. तर इकडे मी दुधी चिरून घेतलेले आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण टाकलेला आहे आणि मुठभर मी मसूरची डाळ टाकलेली आहे. फोडणीमध्ये परतून घेऊया. नंतर यामध्ये दुधीच्या फोडी टाकायच्या आहेत आणि संग संग टोमॅटो चिरून मी टाकणार आहे. म्हणजे ना ज्या दिवशी धावपळ जास्त होते, कमी वेळात मला करायचं असतं, त्या दिवशी ना अशा पद्धतीने माझी कामं होत असतात. म्हणजे इकडं फोडणी बनत आहे तोपर्यंत मला काय काय चिरून घ्यायचं आहे ते मी घेत असते. तर इकडं दुधीच्या फोडी टाकलेल्या आहेत मी आणि थोडा वेळ परतून घेतलेला आहे फोडणी, म्हणजे म्हणजे फोडणीचा टेस्ट त्यामध्ये छान येतो. नंतर टाकले आहेत काही मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅस करून मी ठेवलेला आहे. तोपर्यंत इकडे टोमॅटोही मी चिरून घेतलेले आहेत आणि टोमॅटो टाकून थोडा वेळ परतून घेऊया. कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून ही भाजी मी शिजत ठेवणार आहे तिकडच्या बर्नरवर. जोपर्यंत की भाजी बनेल तोपर्यंत मी भाकरी बनवते. म्हणजे बाबांचं जेवण खाणं झालं, त्यांचं आवरून दिलं की मग बाकीचं जे आहे ना आता म्हणजे बाकींचे जे आहे त्यांचं मला आवरायचं आहे. आणि त्यानंतर मग दिवसभराची काय काय कामं आहेत आता ते तर गोंधळ सुरूच होणार आहे इथून. तर इकडं सगळं मी टाकलेलं आहे, यामध्ये परतून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मी कमी गॅसवरती भाजी झाकून ठेवलेली आहे. आणि इकडं मला संग संग चटणीची तयारी करायची आहे. तुम्ही म्हणत होता आता एक काळ्या तिळीची चटणी खूप छान बनते, तर होत आहे ना, तुम्ही छान सजेशन देता, छान पण वाटतं आणि मी आज ती चटणी बनवलेली पण आहे. तिकडे मी अगोदर जवस घेतलेले आहेत आणि जवस थोडंसं फटकून घेतले, छानच आहेत तरी पण एक मनाच्या शांतीसाठी ते नीटनेटकं करतच असते. आणि हे जवस ना एक जाडसर भांड्यामध्ये भाजायचं आहे, म्हणजे जसं कढई घेतली तर थोडीशी जाड कढई घ्यायची किंवा मी लोखंडी तवाच घेतलेला आहे. इकडं लोखंडी तव्यामध्येही छान भाजले जातात. म्हणजे जवस भाजते वेळेस ना कमी गॅसवरती आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जे प्रोसेसिंग असते ना या चटणीच्या जवसामध्येच असते. जवस जितकी छान भाजले तितकी चटणी टेस्टी लागते. तर जोपर्यंत की इकडं जवस भाजत आहे तोपर्यंत मी तीळ पण इकडं निवडून घेतलेले आहेत, म्हणजे काळी तीळ आहेत हे. आणि संगसंग लसूण घेतलेले खूप साऱ्या चटणीमध्ये टाकण्यासाठी. म्हणजे तुम्हीही म्हणत होता ते अद्रक आणि लसूण टाकलं तर टेस्ट ह्या चटणीला टेस्ट छान येतो. तर थोडंसं आलं आणि लसूण मी टाकूनच वाटणार आहे. आणि इकडे बघू शकता भाजी पण बनून तयार झालेली आहे. आणि आता हा लोखंडी तवा पण छान गरम झालेला आहे. गॅस मी कुठेही फुल केला आहे आणि कमी गॅसवरती जवस छान चटक जोपर्यंत भाजायचे आहेत, म्हणजे जवस भाजलेले समजत नसले ना तर एक आहे ऑप्शन ह्यामध्ये की जवस सगळे उडायला लागतात ते, तेव्हा समजायचं की हे छान भाजले आणि वास पण खूप छान येतो त्याचा.
तर जवस भाजून घेतलेले आहेत आणि आता त्याच तव्यावरती मी इकडे तीळ भाजत ठेवले. तीळ पण अशाच पद्धतीने उडायला लागतात, तेव्हा समजायचं की तीळ भाजलेले आहेत. तर तीळ भाजून झालेले, जवस भाजून झालेले बघू शकता इकडं जवसाचा कलर कसा आलेला आहे, एकदम छान असे भाजलेले आहेत हे. थोडासा कलर चेंज होतो आणि टेस्ट पण छान येतो चटणीला. तर तीळ पण भाजून झालेले आहेत. तर आता हे सगळी भाजी म्हणजे भाजाभाजीची कामं झालेली आहेत. आता चटणी बनवून घेऊया, थोडंसं गार होऊ देते. आणि लसूण पण इकडं खूप सारा मी सोलून ठेवलेला आहे चटणीत टाकण्यासाठी. आता मी अगोदर भाकरी बनवून घेते. तर शेवटचं थोडंसं पीठ राहिलेलं आहे, म्हणजे आज मला डब्बा क्लीन करायचा आहे. तर काय झालं नाही, पिठाला चिकनच येत नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं इथं गरम पाणी करून टाकलेलं आहे. म्हणजे भाकर जेव्हा जमत नाही बनवायला त्यावेळेस ना अशा पद्धतीने थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे एकदम छान भाकरी बनतात. पण दररोज मला टाकण्याची काही गरज नाही पाणी वगैरे, पण शेवटचं पीठ आहे आणि जास्त दिवस झालं तर असं होतं. तर इकडे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तवा गरमच आहे हां, कारण यावरती हे सगळं भाजणीचं काम मी केलेलं आहे. आता भाकर मी थापून घेतली आणि तव्यावरती टाकूया. जेव्हाही ज्वारीची भाकर बनते ना, एक लक्षात ठेवायचं आहे की लोखंडी तवा जे ना छान गरम झाला पाहिजे, कुठेही गॅस आपल्याला कमी करायचा नाही. फुल गॅसवरती भाकरी छान खरपूस भाजतात. म्हणजे ज्यांच्या घरी दररोज भाकरी बनतात त्यांना माहिती असतं, पण ज्यांना भाकर बनवायला जमत नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगत आहे. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. जेव्हा आपण लोखंडी तव्यावरती भाकर भाजतो, एकाच बाजूने व्यवस्थित भाकर भाजून घ्यायची. सतत आलटपलट केल्यानं काय होतं, भाकर फुलणार नाही आणि कडकपणा येतो, म्हणजे परफेक्ट ज्वारीची भाकर बनणार नाही. तर इकडे बघू शकता एकदम छान फुलून आणि एकदम नरम भाकर बनून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी सगळ्याच भाकरी बनवून घेते आणि संग संग ना तिकडं मी चटणीची पण तयारी करत आहे. म्हणजे आता बाबा जेवण करण्या अगोदर त्यांना मला चटण्या वाढायची, म्हणजे जवसाची चटणी नाही तर बाबाचं जेवण होत नाही. आज तिळीची चटणी पण मला द्यायची आहे त्यांना, म्हणजे त्यांची फेवरेट आहे, ते खूप आवडतात चटण्या वगैरे बाबांना खायला. म्हणजे भाजी तितकी खाणार नाही आहे ते, पण चटणी खूप आवडते. तर इकडं तोपर्यंत आमचे राजकुमार आलेले आहेत, तर म्हटलं चटणी वाटतो. सगळी तयारी मी करून दिलेली आहे. म्हणजे जवस घेतले, त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि जिरं टाकलेलं आहे एक ते दीड चमचा आणि खूप सारं लसूण टाकलेलं आहे, कांद्याचा तुकडा टाकलेला आहे. मिक्सरला एकदम बारीक हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगोदर तरी आम्ही उकळामध्ये वाटायचो गावाकडे, खूप छान टेस्ट येतो. म्हणजे यासोबत जवसासोबत ना लाल मिरची पण भाजून घ्यायची आणि मग ते वाटण करायचं. इतकं छान टेस्टी ती चटणी बनायची ना. पण आता तिकडल्यासारखं इकडं जमणार नाही, कारण काही ऑप्शन नाही आहेत आपल्याकडे. कारण एकतर गॅसवरचा स्वयंपाक असतो, अगोदर चुलीवर बनायचा आणि तिकडं उकळ बन आहे ते सगळं असायचं. पण आता ते काही नाही, तर जे आहे ते मिक्सरच आहे आणि त्याला सोडून काही छोटं खलबत्त्यामध्ये चटणी वगैरे वाटायला जमणार नाही आहे. तर असं जसं आहे तसं, पण अशा पद्धतीने चटणी खूप छान टेस्टी बनलेली आहे. ते इकडं जवसाची चटणी बनली, सेम प्रोसेसिंग आहे. तिळाची पण चटणी मी अशाच पद्धतीने वाटून घेतलेली आहे. आणि इकडे जवसाची चटणी, काळ्या तिळाची चटणी आणि दुधी आणि टोमॅटो मिक्स भाजी आहे. सपक वरण भाकरी बनलेली ही आहे बाबांची जेवण थाळी. तर भाकरी मी संग संग सगळ्याच बनवल्या, म्हणजे दुपारी टिफिन वगैरे देण्यासाठीही बनलेल्या आहेत. म्हणजे जेव्हा भाकर बनते ना त्यावेळी खूप सारं पीठ उरतं आणि किचन काउंट सगळं पीठ पीठ होतं. तर म्हणलं एक वेळा सुरुवात केली तर सगळ्याच भाकरी मी बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता नंबर लागलेला आहे धपाटीचा.
तर इकडं धपाटीचं तर मी पीठ अगोदरच मळून ठेवलेलं आहे. आता एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी आणि हे कपडा पाण्यात भिजवून पोळीपाटवर मी अंतरलेला आहे आणि पॅन ठेवलेलं आहे. म्हणजे लोखंडी तव्यावरती पण धपाटी छान बनतात, पण मी इकडं पॅन घेतलेला आहे म्हणजे धपाटी चिटकणार नाही याला. आणि इकडं ओल्या कपड्यावरती पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि पाण्याचा हात लावून लावून आपल्याला थापून घ्यायचा आहे. जितकी पातळ पाहिजे धपाटी तितकी पातळ करून घ्यायची आहे. आणि याला पाच होल मी केलेले आहेत, म्हणजे त्यामधनं ना थोडं थोडंसं तेल सोडून आपल्याला धपाटी आलट पलट करत सेकून घ्यायची, खूप छान सेकली जाते. अशाच प्रकारे मी सगळ्याच धपाट्या बनवून घेते. म्हणजे आता नाश्त्यासाठी धपाटीच बनत आहे, चटणी बनलेली आहे धपाटी आणि सपक वरण हे बनलेलं आहे. आणि परत भाजी म्हणजे जीही आता दुपारचं स्वयंपाक आहे ते पण मी संग संग बनवलेलं आहे, कारण आता नंतर जी जी कामं आज दिवसभर चालणार आहेत आणि आज वेळ पण कमी पडणार आहे, इतकी कामं जास्त आहेत. कारण एकतर हॉलमधली साफसफाई अर्धवट झालेली आहे, हॉल पण रुसलेला आहे आता, तर हॉलला पण आता खुश करायचं आहे. त्यानंतर पीठ संपलेलं आहे तर दळण करायचं आहे, पिठाचा डबा मला क्लीन करायचा आहे, थोडा वेळ उन्हाला ठेवते, म्हणजे जेव्हाही पीठं संपतात किंवा काही डब्यातलं संपतं क्लीन करूनच मी भरत असते. तर इकडं दिनेशसाठी मी जेवायला वाढलेलं आहे, चटणी सपक वरण धपाटी दिनेशची जेवण थाळी आहे. म्हणजे सगळ्यांचं वेगवेगळं असतं, त्यामध्येच मला लेट होतो. तर इकडं अशाच प्रकारे सगळ्याच धपाट्या मी बनवून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान झालेले, दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितक्याच टेस्टी हे बनलेले आहेत. म्हणजे आपण नाश्त्यासाठी बनवू शकतो, कुठेतरी जात आहात दोन चार दिवसासाठी तर आपण सोबत बनवून घेऊन जाऊ शकतो ही धपाटी. म्हणजे यामध्ये फक्त कांदा टाकायचा नाही आपल्याला. तर इथं पलटायच्या एक धपाटी ना थोडंसं हे झालेली आहे. इकडे सगळ्याच धपाट्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि आता भांड्याचा ढिगारा लागलेला आहे, खूप सारी भांडी झाली आहेत, म्हणजे स्वयंपाक चहा पाणी झाल्यापासून भांडी जमा झालेले आहेत. तर अगोदर जी धपाटीचा कपडा आहे म्हणजे कॉटनचा कपडा मी हेच ठेवत असते, ते धुवून घेते, धुवून उन्हाला टाकते आणि हेच वाळल्यानंतर म्हणजे एक बकेट केलेलं आहे, त्या बकेटामध्ये पुरणपोळीसाठी जे कपडा लागतो ते पण मी ठेवत असते. म्हणजे दरवेळेला आपल्या शोधाशोध करण्याची गरज नाही, धुवून एक बकेट केले त्या बकेटमध्ये मी ठेवत असते, सगळं मला तिथंच भेटून जातं. आणि आता हे सगळे भांडी मी अगोदर क्लीन करून घेते. तर सगळे भांडी धुवून घेतलेले आहेत आणि आता घासून घेऊया. म्हणजे संग संग हे किचनची कामं केली, भांडे वगैरे संग संग क्लीन केले तर काय होतं, भांडे हडकणार नाहीत आणि जास्त वेळही लागणार नाही आहे. आणि इकडं पाऊस चालू झालेला आहे आणि ताई ना सगळे कपडे धुवून टाकले, बघू शकता किती कपडे आहेत आणि पावसात भिजत आहेत ते, म्हणजे काढून ठेवणार कुठं, इतके जास्त धुलेले आहेत त्याने. त्यामुळेच मी एकदम काढत नाही, थोडं थोडं करून काढत आहे आणि जसं ऊन म्हणजे वातावरण बघूनच काढत आहे, कारण आपण धुवून टाकल्यानंतर पाऊस चालू झाला की मग काय करायचं नंतर असं होतं, त्यामुळे मीच काढले नाही. ते ताईचं मी बघत आहे, दोन तीन दिवस झालं धुवून टाकत आहेत, वरून पाऊस येत आहे, ते कपडे भिजतात हडकतात सुरू आहे, पण ते काही काढत नाही आहेत, कारण काढून ठेवणार कुठं, खूप जास्त असतात त्यामुळे. तर इकडं झालेली किचनची कामं सगळी आता आलेली आहे. मी इकडे ज्वारी घेऊन बाहेर अगोदर मी दळण करणार आहे, पीठ पिठाचा डब्बा वगैरे सगळा मी घासून ठेवलेला आहे.
तर इकडे ज्वारी एका टोपल्यात काढून घेतलेली आहे आणि ज्वारी मी चाळून घेणार आहे. थोडीशी तांदूळ पण यावेळेस मी टाकणार आहे. म्हणजे अगोदर जेव्हा मी दळण केलं होतं तांदूळ वगैरे टाकलेलं नव्हतं, पण एक सवय पण झालेली आहे. यानं काय भाकरी थोड्याशा अशा थोड्याशा खरपूस होतात, छान लागतात चवीला, त्यामुळे थोडंसं मिक्स करत असते. तिकडे ज्वारी मी चाळून घेतलेली आहे आणि आता ऊन पडलेले बघू शकता. आतापर्यंत पाऊस होता, म्हणजे सकाळी सकाळी पाऊस राहत आहे, रात्रभर पाऊस पडतो, सकाळी पण थोडा वेळ राहतो, मग नंतर छान ऊन पडत आहे. तर मला गोधडी धुवायची आहेत, काढून ठेवलेले आहेत मी. तर दळण झालं, पोत्यात भरून ठेवलेलं आहे मी आणि त्या भैयांना सांगितलेले, तर थोड्या वेळात ते येऊन घेऊन जातील. आता मी गोधडी धुण्यासाठी बाहेर घेऊन जाते. कशा पद्धतीने मी गोधडी धुवली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.